मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ज्याप्रमाणे मुक्त विद्यापीठ ही संकल्पना राज्यामध्ये आहे आणि या मुक्त विद्यापीठामधून बरेचसे मित्र ही डिप्लोमा डिग्री घेतात आणि आपल्याला त्या सर्वाबद्दल माहीत आहे. यशवंतराव चव्हाण maharashtra मुक्त विद्यापीठ नाशिक, त्याच धर्तीवर मुक्त विद्यालय मंडळाची स्थापना शालेय विभागाने ही सुरू केलेली आहे. तर यामुळे शाळेत न जाणाऱ्या किंवा काही कारणास्तव शाळा न शिकू शकणाऱ्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. नवीन संकल्पना आहे आणि राज्यामध्ये ती आता सुरू झालेली आहे. तर जे काही वंचित घटकातील मुलं आहेत, वेगवेगळ्या कारणास्तव ते शाळेमध्ये शिक्षण घेऊ शकत नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता शिक्षणाची संधी त्यांना उपलब्ध व्हावी, त्यांचं जे काही प्राथमिक स्वरूपाचं शिक्षण आहे ते पूर्ण व्हावं या दृष्टिकोनातून राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि आता मुक्त विद्यालय मंडळाची स्थापना सुद्धा त्यांनी केलेली आहे. तर नेमकी पार्श्वभूमी काय आहे हे आपण या बातमीमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, आपण सर्व शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहात आणि त्या संबंधीची अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. तर जाणून घेऊया. मुक्त विद्यालय मंडळ राज्यात अंमलबजावणी सुरू, अमरावती विभागात होणार छप्पन संपर्क केंद्रे, शाळेत न जाताही घ्या शिक्षण, अशा आशयाची ही बातमी आहे. महाविद्यालयात न जाताही पदव्या मिळवण्याचा मार्ग देशभरातील विद्यार्थ्यांना मुक्त विद्यापीठामुळे उपलब्ध आहे. आता महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणही शाळेत न जाता पूर्ण करता येणार आहे. त्यासाठी राज्य शासनाने मुक्त विद्यालय मंडळाची स्थापना केली असून चालू शैक्षणिक सत्राच्या सत्रात त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी अमरावती विभागात तब्बल छप्पन संपर्क केंद्रही उघडली जाणार आहेत. गरिबी, आजारपण किंवा इतर विविध कारणांनी अनेकाचे शालेय शिक्षण हे अर्धवट राहते, तर काही विशिष्ट आजारग्रस्त विद्यार्थ्यांना दररोज शाळेत जाणे शक्य होत नाही. त्यांच्यासाठी मुक्त विद्यालय मंडळाच्या निमित्ताने सुवर्णसंधी निर्माण झाली आहे. राज्यात शिक्षण मंडळाशीच हे मंडळ संलग्न असल्याने अभ्यासक्रमात फारसा फरक पडणार नाही. घरीच अभ्यास करून मुक्त विद्यालय मंडळाची परीक्षा देऊन वंचितांना आपली पहिली ते बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करता येणार आहे.
परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मुक्त विद्यालय मंडळाच्या परीक्षा देताना योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. शैक्षणिक साहित्यही त्यांना मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी maharashtra राज्य शिक्षण मंडळाच्या अमरावती विभागीय मंडळाने यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या पाचही जिल्ह्यात मुक्त विद्यालय मंडळाचे संपर्क केंद्र निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या राज्य मंडळाचा अभ्यासक्रम राबविला जात असल्याने शाळांमध्येच हे केंद्र उघडले जाणार आहे. प्रत्येक तालुक्यात किमान एक संपर्क केंद्र दिले जाणार आहे. त्यानुसार अमरावतीमध्ये चौदा, यवतमाळमध्ये सोळा, बुलढाण्यामध्ये तेरा तर अकोल्यामध्ये सात आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सहा संपर्क केंद्र मिळण्याची शक्यता आहे. शिवाय एका केंद्रावर पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची नोंदणी झाल्यास त्या तालुक्यात दोन संपर्क केंद्र देण्यात येणार आहेत. विद्यार्थ्याची मुक्त विद्यालय मंडळात नोंदणी करून घेणे, गरजेनुसार त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांचे परीक्षा अर्ज भरून घेणे, त्यांना परीक्षेचे प्रवेशपत्र देणे आदी कामे या संपर्क केंद्रात होणार आहेत. शिवाय दर शनिवारी आणि रविवारी येथे प्रत्यक्ष येऊन विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील अडचणीही सोडवून घेता येणार आहेत. प्रौढांनाही संधी आहे. अनेकाच्या नशिबी दोन वेळच्या जेवणासाठी बालपणापासून मजुरीही करावी लागते. पोटासाठी शाळा सोडणे, वय वाढल्यानंतर गुणवत्ता असूनही शिक्षण घेता येत नाही. शाळेत जाऊन बसावे तर लोक काय म्हणतील हा न्यूनगंडही त्यांना सतावत असतो. अशा प्रौढ विद्यार्थ्यांना मुक्त विद्यालयामुळे शाळेत न जाताही अगदी पहिलीपासून बारावीपर्यंत शिक्षण घेणे शक्य होणार आहे. तर शहरामध्ये वाढत असलेल्या होम स्कूलिंग प्रमाणे ग्रामीण पोरांनाही मुक्त विद्यालयामुळे शाळेत न जाता शिकण्याचा पर्याय उपलब्ध झालेला आहे. त्यांच्या मदतीसाठी संपर्क केंद्र उघडले जाणार असून त्यासाठी शाळांची नोंदणी करण्याचे आदेश विभागीय शिक्षण मंडळाच्या सचिवांनी शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, अतिशय चांगली ही संकल्पना राज्य शासनाने स मांडलेली आहे आणि सुरूसुद्धा अंमलबजावणीसुद्धा त्याची केलेली आहे. जे वंचित आहेत की जे काही वेगवेगळ्या कारणास्तव शाळेमध्ये जाऊ शकत नाही परंतु त्यांना शिक्षण घेण्याची इच्छा आहे, अशा सर्व विद्यार्थी मित्रांकरिता अतिशय सुवर्ण संधी आहे आणि बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये यावर सुद्धा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. त्यामुळे शिक्षण क्षेत्राशी संबंधित आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मित्रांकरिता महत्त्वाची बातमी आहे आणि शासनाचा जो हा निर्णय आहे तो अतिशय कौतुक कौतुकास्पद आहे आणि यामुळे बऱ्याचशा जे काही वंचित घटक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना एक शिक्षणाची संधी मिळणार आहे आणि ते साक्षरसुद्धा यामधून होणार आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे Competitive Exams Hub मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.